जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत नुकत्याच झालेल्या तिकीट वाटपामध्ये निष्ठावंतांना डावललं गेलं. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधील असंख्य नाराज कार्यकर्त्यांनी पंचायत समितीचे उमेदवार कुशाल नाना सातव यांना पाठिंबा देण्यासाठी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. या पार्श्वभूमीवर पूर्व हवेली तालुक्यातील केसनंद, वाडेबोलाई, शिरसवडी, अष्टापूर मधील गेल्या चाळीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाला मतदान करण्याच्या तयारीत आहेत. केंद्रात भाजप, राज्यात भाजप आणि आता जिल्हा परिषद पंचायत समितीमध्येही भाजपचीच सत्ता असावी तरच विकास होईल अशी चर्चा पूर्व हवेलीतील मतदारसंघामध्ये सुरू आहे.
हां, तर काय सांगाल, या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीचा आता वारं सुरू आहे, तर केसनंद कोरेगाव मूळ गटामध्ये आपण पाहता हे सगळं आता निवडणुकीची तयारी, काय सांगाल एकंदर तुमचा पाठिंबा कोणाला आहे?
B J P.
का बरं?
त्यांनी कामं चांगली केल्यात, लाडकी बहीण योजना राबवली आणि गावात गावोगावी त्यांनी चांगली सुधारणा केलेली.
कोण आहे बी जे पी कोण इथं?
बी जे पीकडून विजय आबा पायगुडे यांच्या मिसेस कविता विजय पायगुडे आणि कुशाल नाना आबा सातव.
काय वाटतं तुम्हाला, यांनाच का मत द्यायचं?
ह्यांची कर्तृत्व चांगली, यांच्याकडं काम करण्याची क्षमता आहे त्यांच्याकडे तेवढी.
काय वाटतं गटात तुमचे काय प्रश्न आहे असे की त्यांनी ते सोडवलं पाहिजे?
गटात प्रश्न आहेत पण आता ते सोडवतील, ते त्यांची त्यांच्या तेवढी धमकी पण आहे सोडवण्याची आणि ताकद पण आहे त्यांच्यात काम करण्याची.
त्यामुळे वाटतं गटातले तुमचे काय प्रश्न महत्त्वाचे तुम्हाला असे वाटतात की ते सोडले पाहिजे?
आता गटात आता थोडे थोडे आहेत प्रश्न असे, गावचे रोड आहेत, पुन्हा परत शाळा आहेत आणि पुन्हा परत अशी मंदिरं किंवा पाण्याची योजना, गटार लाईनी, ह्या सगळ्या योजना अशा ते करतील आमची कामं सगळी व्यवस्थित.
त्यामुळे तुमचं मत मग काय सांगाल, जिल्हा परिषद निवडणुकीचा आता वारा सुरू आहे, कोण उमेदवार या ठिकाणी जोरात काम करतो आणि कोणाचा या ठिकाणी जास्त प्रचार आहे?
कमळाला.
सर्वप्रथम मी कविताताई विजयाबा पायगुडे अ, यांच्याविषयी मत मांडन, कारण कविताताई म्हणजे महिलांसाठी आम्ही आवर्जून त्यांना सांगू शकतो की ताई आमचे हे प्रश्न आहेत आणि आम्हाला ते सोडवायचे, तर एक लेडीज म्हणून ते आमच्याकडं म्हणजे आम्ही त्यांच्याकडे आशेने पाहत आहेत, नक्कीच ते आमचे प्रश्न सोडवतात अ, असं आम्हाला वाटतं. त्यामुळं आमचं ठरलं आहे की कविताताई यांना भरघोस मतांनी अ, निवडून द्यायचं. त्याचप्रमाणे दुसरं कुशल नाना अ, हे अ, कुशल नाना गोरखाबा सातव, तर अ, जे एक माणूस म्हणून ज्यांच्याकडं नाही का आदराने पाहिलं जातं असे आबा आहेत. आबांकडं कधीही गेलं कोणत्याही गोष्टीसाठी हक्काने तर आबा मदत करणारे आहेत. त्यामुळे आबांचंही आम्हाला आबांसाठी आमच्या महिलांचा भरघोस पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे आबांनी अक्कलकोटला जे देवदर्शनासाठी महिलांना आवर्जून नेलं, त्यामुळे अ,
फक्त देवदर्शन यात्रा केली म्हणून त्यांना मतदान करणार का?
नाही, देवदर्शन म्हणजे हा ते तसंही म्हणू शकतो, कारण का ज्या अ, व- व- म्हणजे वय जे वयोवृद्ध आहेत महिला, त्या आवर्जून नाही जाऊ शकत ना, त्यांची पण ती एक प्रकारे इच्छा पूर्णच झाल्यासारखंच आहे की काही काही महिला अशा आहेत की ज्यांची परिस्थिती अ, मध्यम वर्गातली, ते नाही जाऊ शकत. तर मग त्यामुळं वयोवृद्ध म म- महिला पण आहेत खुश की बाबा आपलं हे काम म्हणजे आपण न नव्हतं नाही जाऊ शकत त्या ठिकाणी, तिथं आपल्याला आबांनी पोचवलं आहे. त्याचप्रमाणे आमचे महिलांचे बरेचसे असे प्रश्न आहेत की ते आम्ही अ, कविताताईंकडे मांडू शकतो. अशा आशेने आम्ही कविताताई आणि अ, त्यांचे जे भाऊज आहेत डॉक्टर, आता आमची त्यांच्यासोबत अ, भरपूर प्रमाणात ओळख झाली. हक्काने आम्ही दवाखान्यातली काही कामं असली तर त्यांच्याकडे जाऊन, ताई आमच्या अशा अशा पद्धतीची कामं आहेत, तुम्ही लक्ष द्या, तर ते करण्यासारखे म्हणजे त्यांच्यात ते नेतृत्व किंवा जी कामाची त्यांच्यात टॅक्ट असायला पाहिजे ती त्यांच्यात दिसती.
काय सांगाल, निवडणुका आल्यात, कोणाला मतदान करायचं?
कमळाला.
का बरं?
कमळ पक्ष मोठा आहे.
पक्ष मोठा आहे बा म्हणून त्यांना का?
हा.
उमेदवारांचं काय?
उमेदवार चांगलेच आहेत ना.
कोण आहे?
कविता विजय पायगुडे, कुशाल नाना सातव आणि ती सूरज बालचंद्र चौधरी.
का मतदान करायचं त्यांना?
मतदान पक्ष चांगला आहे, काम चांगलं आहे, सर्व चांगलं आहे.
उमेदवारांचं काय?
उमेदवार बी चांगलेच आहेत.
काय वाटतं, काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
अपेक्षा त्यांच्याकडून सर्व कामं व्यवस्थित होतात.
या इथून पुढे पुढच्या काळामध्ये
पुढच्या काळात बी त्यांचं चांगलंच काम आहे.
तुमचं मत?
आमचं मत कमळाला.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.